नमस्कार सचिन दादा, नमस्कार. अ, गुढीपाडव्याच्या तुम्हाला दोघांना लाख लाख शुभेच्छा. हिंदू धर्माचा नवीन वर्ष आज गुढीपाडव्याच्या दिवशी चालू होतं, तर अ, अलिबागमध्ये आलोय आणि जवळजवळ पाच दिवस जरी ठेवले ना तरी मला तरी वाटतं फोटो काढायला कमी पडतील, एवढा क्रेज या अलिबागमध्ये तुमच्यासाठी आणि मथुरसाठी हे प्रेम आहे. काय बोलाल याबद्दल?
सर्वप्रथम अ, गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या अखंड महाराष्ट्रातील, अखंड देशातील मथुरप्रेमींना शुभेच्छा देतोय आणि अलिबागकरांना शुभेच्छा देतोय. आज अ, अलिबागमध्ये येऊन खूप आनंद वाटतोय आणि जसा काळपासून आलोय तसा रात्री अडीच वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत अलिबागकरांचा प्रेम अ, रात्रभर म्हणजे फोटो काढण्यासाठी, भेटण्यासाठी येत राहत होते. आणि आता मग इथे ग्राउंडमध्ये आलो, मैदानामध्ये आलो तर अ, खूप असे एकदम अ, जसं पब्लिक पब्लिकचा भिताडे मथुर, तशीच पब्लिक सुद्धा पूर्ण एकदम चारी बाजूनी क्रेज होती. खूप आनंद वाटत होता, कारण की जेवढे मथुर प्रेमी आहेत सगळ्यांचा आशीर्वाद आहे, सगळ्यांचा प्रेम आहे. तसेच सचिन भाऊ राहुल यांच्या माध्यमातून आता ही स्पर्धा भरवलेली आहे. अ, सलग दुसऱ्यांदा येतोय मी इथे. इथे येऊन खूप आनंद वाटतोय, असं वाटत नाही बाहेर कुठे आलोय, एकदम घरच्यासारखं वाटतंय. आणि सचिन भाऊनी अ, जी स्पर्धा ठेवलेली आहे त्याच्यामध्ये अ, दोन खिलाडी बैल सुद्धा ठेवलेले आहेत, नंदी सुद्धा ठेवलेले आहेत. अ, जेवढे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ ठेवलेला आहे. लकी ड्रॉच्या माध्यमातून ते नंदी ठेवलेले आहेत. तर खूप आनंद वाटतंय सगळं ऐकून. आणि जे एवढी मोठी भव्यदिव्य असा सोहळा आणि कमीत कमी पन्नास ते साठ हजार इथे पब्लिक सिटी आहे, चाहते आहेत, खूप आनंद वाटतो त्यांना बघून.
नक्कीच. राहुल दादा, आपल्या मुंबईमध्ये देखील बिनजोडचा मोठा अड्डा होता आज गुढीपाडव्यानिमित्त, परंतु दोस्ती खातीर आज तुम्ही तो अड्डा सोडून इथे दादांच्या प्रेमाखातीर इथे आलेले आहात, तर अ, या बॉन्डिंग बद्दल काय बोलाल?
लगातार पाच मैदान झाले, मथुरला पण जोड नव्हता होत. त्याच्यामुळे आता प- म- भाऊंना एक वर्ष आधीच शब्द दिला होता मी का जेव्हा पण स्पर्धा असेल तेव्हा मथुरला मी घेऊन शंभर टक्के आपल्या मैदानामध्ये येईल आणि अलिबागकरांच्या प्रेमासाठी, अलिबागकरांच्या अं, हृदयामध्ये मथुर आपला न- मथुर येणार आहे. आला वगैरे.
अ, दादा नक्कीच अ, तुम्ही एका बाईटमध्ये बोलले होते की सर्वात आधी इतिहासामध्ये नोंद होईल की मथुर एका सेलिब्रिटी म्हणून कुठे गेला तर तो थेट पहिली सेलिब्रिटी म्हणून तो अलिबागमध्ये आला, ही नक्कीच नोंद केली जाईल.
हा.
हा, हे बघू शकता तुम्ही छोटी चिमुकली.
काय रे?
अ, ठीक आहे राहुल दादा, अजून काय बोलाल या अलिबागकरांबद्दल?
अलिबागकरांबद्दल बोलू तेवढं कमीच आहे, कारण की अलिबागमध्ये मी गणपती उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, प्रत्येक उत्सवाला सचिन भाऊच्या माध्यमातून आणि जितेन असेल, आमचा प्रभाकर दादा असेल, सगळ्यांच्या यांच्या दोस्ती खातीर आम्ही सगळे एकत्र येऊन या अलिबागकरांना नेहमीच आम्ही प्रेम देत असतो आणि त्यांनी जो प्रेम दिलेला आहे तो कायम अ, अ, निष्ठेने राहायचा आम्ही प्रेम ठेवायचा प्रयत्न करू आणि अ, जसा मथुरवर आणि माझ्यावर प्रेम केला आहे, आयुष्यभर असाच प्रेम आशीर्वाद तुमचा सदैव असू द्या, हीच आ- आई एकविरेला प्रार्थना करतो.
अ, सच सचिन दादा, तुमचे मला तरी वाटतं एक प्रेक्षक मला भेटला होता की बोलते की सचिन दादांचे मला पाय धरायचे. मी बोललो का? तर बोलतोय त्यांनी मथुरला खास आमच्यासाठी बोलते इथे घेऊन आला. आमचं स्वप्न होतं की मथुरला समोरासमोर बघायचं आणि फायनली ते सचिन दादा मुलं आज आमचं कंप्लीट झालंय. तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि मी पहिले आभार मानेन भाईंचे की त्यांनी वेळात वेळ काढला, दिलेला शब्द म्हणजे ते दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस आहेत, सगळ्यांना माहीत आहे. आणि तीच दोस्ती आज माझ्यासाठी पण त्यांनी जागवली आणि दिलेला शब्द पूर्ण केला. ते स्वतः आले, प्रभाकरभाई मढवी आले, जितेन शेठ आले, सगळे सहकारी आले. आणि येताना आपला सगळ्यांचा लाडका हिंद केसरी मथुर त्याला पण घेऊन आले. आणि आमच्या या सगळ्या विभागातील सगळ्यांनाच म्हणजे जे गाडी मालक आहेत, चालक आहेत आणि जे प्रेक्षक वर्ग आहे आपला जो फॅन आहे त्यांना तुमच्यामुळे मथुर इथे बघायला मिळाला, त्याबद्दल मी खरोखर तुमचा शतशः आभारी आहे.
धन्यवाद
आज सांगायला गेला अलिबागकरांना मी का अलिबागकर काय असतात, अलिबागकरांची दोस्ती काय असते ते सचिन भाऊच्या माध्यमातून दिसली मला. कारण की अशी दोस्ती आणि असा अ, प्रेमळ व्यक्तिमत्व कधी माझ्या आयुष्यामध्ये असा कोणताच व्यक्ती मी बघितला नाही. सचिन भाऊंचा जो स्वभाव आहे अ, म्हणजे काहीतरी युट्यूबच्या माध्यमातून समोर येऊन बोलणं काहीतरी आणि पाठीमागून बोलणं असं काहीच नाही.
Thank you.
पण सचिन भाऊंच्या शब्दाखातीर आणि त्यांच्या मैत्री खातीर आणि त्यांच्या जो त्यांचा कुटुंब आहे, अ, त्यांची मिसेस असेल, ताई असेल, त्यांचा पूर्ण कुटुंब माझ्यावर प्रेम करतो, मथुरवर प्रेम करतो. आमचा हा एक कुटुंब आहे अलिबागकरांचा आणि एक कल्याणकरांचा. तो कुटुंब सदैव देवाच्या कृपेने असाच अ, आ- महाराष्ट्रभर जगभरात अ, चर्चेत राहील हीच अ, मी प्रार्थना करतो.
दादा. कमेंट्सच्या माध्यमातून खूप कमेंट्स येतात की छोटा मथुर आणि आपला लाडका मथुर एकत्र पलेल का, ही सर्वांची इच्छा आहे. कमेंट्समध्ये तुम्ही काय व्यक्त कराल त्याच्याबद्दल?
पळेल, घरचे बैल तर सगळे स- घरचे नंदी आहेत, ते पळणारच सगळे एकत्र.
अ, ठीक आहे.
नक्कीच दादा, तुम्ही अलिबागमध्ये आलात तर तुम्ही या अलिबागच्या तुमच्या सगळ्या फॅमिलींना काय बोलाल की एवढं ते तुम्हाला प्रेम देतात सगळ्यापासून?
Thank you.
आम्ही तर बघतोय फोटो काढण्यासाठी अजून सुद्धा खूप गर्दी आहे, लहान पोरं पोरी सगळे तुमच्यासाठी एवढे आले, तुम्ही त्यांच्याबद्दल एक छोटंसं प्रेम व्यक्त करा.
त्यांचा प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद, त्यांच्या प्रेमाखातीर त्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत मी पोचलेलो आहे. आज मथुरच्या आशीर्वादाने ही महादेवाची नगरी आहे, या महादेवाच्या आशीर्वादाने आज सचिन भाऊनी इथे आम्हाला बोलवला, मान सन्मान दिला, खूप आनंद वाटला आणि सचिन भाऊला गेलेला शब्द तो आज मी पूर्ण केला, यात सुद्धा मला खूप आनंद वाटतो.
आम्ही सुद्धा सचिन दादांना खूप मनापासून म्हणजे ध- धन्यवाद बोलतो, कारण का आम्हाला सुद्धा मथुरला
हा अलिबागमध्ये जर म- मा- माझा बोलणं असं आहे का अलिबागमध्ये जर कोणत्या गोष्टीची इथे काय अजून डेव्हलपमेंट पाहिजे असेल, या अलिबागकरांसाठी काय सुख सुविधा पाहिजे असतील तर असं व्यक्तिमत्व चॉईस करा तुम्ही सचिन भाऊ सारखा, का त्यांच्या मा- माध्यमातून या अलिबाग अ, मध्ये अ, लोकांची सेवा होईल, समाजसेवा होईल, त्यांच्या प- अ, त्यांच्या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होईल. रोड रस्त्यापासून काही गोष्टी असतील, सुखसुविधा आज शासनाने भरपूर सुखसुविधा काढल्या. अशा शिक्षित आणि अ, संयमी आणि शांत आणि एकदम दिलदार व्यक्तिमत्व अ, सचिन भाऊ, तर याला म्हणजे माझे तर मी तर त्यांना शुभेच्छा देतोय का पुढच्या ब- अ, येणाऱ्या काळामध्ये का तुम्ही काहीतरी तुमच्या शहरासाठी, गावासाठी, तालुक्यासाठी तुम्ही काम करत राहिले पाहिजे आणि राजकीय माध्यमातून तुम्ही खूप उंच भरारी घेतली पाहिजे, याच मी शुभेच्छा देतो.
नक्कीच नक्कीच तुम्ही बोलला का आम्ही सुद्धा.
शंभर टक्के दादा, आमची साथ असेल.
बाकी आम्ही आम्ही कल्याणकर, आमचा जो ग्रुप आहे सर्व, सुजित तात्या पाटील असतील, महेश दादा पाटील असतील, महेश दादा गायकवाड असतील, सुजित दादा सुतार असतील, चाचू असतील, आमचा पूर्ण मैत्री कुटुंब आहे. हा मैत्री कुटुंब पूर्णपणे खंबीर सचिन भाऊंच्या सोबत आहे.
हो हो एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मथुर दादासाठी, मथुरसाठी आणि राहुल दादासाठी.
हा, जय श्रीराम, जय श्रीराम.